जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवेत. आनंदाची बाब म्हणजे दिल्लीवरनं मी माझा लोगो रजिस्टरला टाकला होता. अन्याय तेथे प्रतिकार हा माझा लोगो आहे, जो मी स्वतः बनवून घेतलेला आहे. आणि त्यावेळेला ज्यांनी मला लोगो बनवून दिला त्यांनी मला हाही सल्ला दिला होता की ताई, हा लोगो तुम्ही रजिस्टर करून घ्या, जेणेकरून तुमचा लोगोचा गैरवापर किंवा तुमचा लोगो कुणी वापरू शकणार नाही. आणि मी त्याच वेळेला दिल्लीला रजिस्ट्रेशनसाठी माझा लोगो टाकला होता आणि माझा लोगो रजिस्ट्रेशन झालेला आहे आणि दिल्लीवरनं मला मेल आलेला आहे. तर मी आत्ताच पोस्टसुद्धा केलेली आहे आणि माझा लोगो फार छान आहे. म्हणजे मी जेव्हा बनवला होता तेव्हाही टाकला होता आणि मला असं वाटतं मी पब्लिकच्या इच्छेनुसारच तो लोगो नेमला होता की यातला कुठला लोगो छान वाटतो आणि जास्त डिमांड प्रेक्षक वर्गाने त्या लोगोला दिला होता की हा लोगो छान वाटतो ताई, आणि मग मी तोच लोगो नेमला. तर मी गेल्या 15 ते 20 वर्षापासून समाजसेवेमध्ये आहे आणि ही समाजसेवा करत असताना माझी 2015 साली स्त्री शक्ती संस्था माझी रजिस्टर आहे. 2015पासनं मी त्या संस्थेच्या माध्यमातून, माझ्याकडे दोनही रजिस्टर नंबर आलेले आहेत संस्थेचे, आणि त्या संस्थेच्या माध्यमातून म्हणजे माझी संस्था ही नोंदणीकृत आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मी काम करत आहे. त्याचबरोबर आत्ता एक 15 दिवसापूर्वी अन्याय तेथे प्रतिकार कामगार संघटना मी कामगार आयुक्तालयामध्ये रजिस्ट्रेशनला दिलेली आहे. माझ्या संस्थेमध्ये मी स्वतः अध्यक्ष आहे त्या संस्थेची आणि अन्य सहा लोक म्हणजे आम्ही 7 जण बॉडीवर आहोत. त्याचबरोबर 100 कामगार आमच्या संघटनेमध्ये सभासद आहेत. त्यातले 50 कामगार हे बिगारी आहेत, बिगारी कामगार आहेत आणि 50 कामगार हे कंपनीमधले आहेत, जे म्हणजे कामगार आयुक्तालयातली तसा नियम होता, त्यांनी आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आम्ही ते केलेलं आहे. त्याचबरोबर 15 दिवस झालेले आहेत आणि अगदी 8 ते 15 दिवसामध्ये आमचा रजिस्टर नंबरसुद्धा येईल. तर अशा पद्धतीमध्ये आपल्या संघटनेचं म्हणजे ही संघटना खरंच स्थापन करण्याच्या मागचं कारण असं की कामगारांच्या बऱ्याच समस्या होत्या आणि संस्थेच्या माध्यमातून मी त्या सोडवू शकत नव्हत्या, कारण कामगार संघटना वेगळी असती आणि संस्था वेगळी असती. संस्था म्हणजे ट्रस्ट असतं आणि ट्रस्टच्या माध्यमातून किंवा त्या संस्थेच्या माध्यमातून आपण महिलांवर होणारे अन्याय अत्याचार किंवा इतर कुठं महिलांच्या बाबतीमध्ये कुठं त्यांच्याकडून जबरदस्ती काही करून घेतल्या जात असेल किंवा त्यांच्यावर अन्याय होत असेल कुठल्या ठिकाणी, तर त्या गोष्टींवर आपण काम करू शकतो. किंवा कुठं आपल्याला काही आपल्या संस्थेच्या माध्यमातून कुठं जर आपल्याला रक्तदान शिबिर चालवायचं असेल किंवा एखाद्या म्हणजे आपल्या संस्थेच्या माध्यमातून कुणाला तरी मदत करायची असेल तर आपण करू शकतो, किंवा कुणाला जर मदत करायची असेल आपल्या संस्थेच्या माध्यमातून तर ती मदत आपण करू शकतो. तर <clears throat> नक्कीच नक्कीच जितेंद्र भैया, नक्कीच तुझ्या तुझ्या भागातलं तुला पद मिळणार आहे. तर ही कामं आपण संस्थेच्या माध्यमातून करत होतो आत्तापर्यंत. परंतु त्याचबरोबर मग कामगारांचेही बरेच प्रश्न आपल्याकडे येत होते. म्हणजे अगदी आता काही दिवसापूर्वी तर कंपनीचा एका कंपनीने दुसऱ्या कंपनीला फसवलं. म्हणजे त्या कंपनीने एका कंपनीने म्हणजे म्हाळुंग्यामध्ये ती कंपनी आहे, त्या कंपनीने वाकडमध्ये असलेल्या कंपनीला रोबोट बनवण्याचे कॉन्ट्रॅक्ट दिले. ते कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे सर्व रजिस्टर आहे, म्हणजे त्यांच्याकडे सगळ्या काही प्रोसेस त्या पूर्ण होत्या. ज्या कंपनीने काम घेतलं त्या कंपनीकडे, ज्या कंपनीने काम दिलं त्या कंपनीने 10 कोटीचं काम त्या कंपनीला दिलं होतं. आणि रोबोट वगैरे पूर्ण बनवून झाल्यानंतर शेवटचं त्यांचं 2 कोटी 70 लाख रुपये पेमेंट त्यांचं अडकलं होतं. आणि ज्या कंपनीने काम दिलं त्या कंपनीने सांगितलं होतं की आम्ही तुमचं पेमेंट देऊन टाकू म्हणून. तर त्यांनी आत्तापर्यंत क्लिअर पैसे देत आले होते, त्याच्यामुळं ज्या कंपनीने काम घेतलं होतं त्या कंपनीने पण त्यांना अडवून धरलं नाही. आणि मग या कंपनीच्या मनामध्ये मात्र काळबेरं होतं आणि या कंपनीने त्यांना सांगितलं की आता जा, काय करायचं ते कर. तर अक्षरशः कंपनी माझ्याकडे आली की ताई आमची फसवणूक झालेली आहे, ती कंपनी आम्हाला पैसे देत नाहीये, कोर्टात गेल्यावर तर पैसे भेटणारच आहेत, पण वेळ वाया जाणार आहे आणि दोघांचेही वेळ वाया जाणार आहे आणि दोघांचेही पैसे जाणार आहेत. त्यातनं जर समंजसपणाने तुम्ही मध्यस्थी केली आणि आम्हाला पैसे भेटले तर फार बरं होईल. आणि तेही मी काम घेतलं आणि जवळजवळ 90% ते काम माझं झालेलं आहे, मला यश आलेलं आहे त्याच्यामध्ये. परंतु हेच जर मी कायदेशीर म्हणजे आता ज्या वेळेला माझी संस्था मी रजिस्टरला दिली आहे तर मी हे करू शकते असं मला वरून सांगण्यात आलं की ताई तुमच्या आता 15 दिवसात रजिस्टर नंबर येईलच. मी त्याच्यानंतर मग हे काम मी घेतलं होतं. आणि कारण मी सगळी कामं जी मी कामं घेते ती कायद्याच्या बाहेर जाऊन कुठलीच कामं करत नाहीये, बेकायदेशीररित्या मी कुठलीही कामं हातामध्ये घेत नाहीये. जी कामं कायदेशीर आहे, ज्या कामाची मला कायद्याने अनुमती दिलेली आहे, माझ्याकडे ज्याचं लायसन आहे की ते कामं मी करू शकते. हे कामगार संघटना म्हणजे हे एक लायसन आहे, ते लायसन माझ्या हाती आल्यानंतरच मी कामं घेऊ शकते. तर मी त्या पद्धतीमध्ये काम केलं आणि मला खरंच खूप आनंद वाटतोय की मी त्या लोकांची मी मदत करू शकले. तर अशीच कामं मग त्याच्यामध्ये कंपनीच्या कामगारांची, मग बिगारी कामगार असेल, कंपनीचे कामगार असेल, यांचे पगार असतील, कॉन्ट्रॅक्टदारांकडनं होणारी त्यांची हेळसांड असेल, या सगळ्या गोष्टींवर आम्ही काम करू शकतो. मग फक्त कंपनीचे आणि बिगारी कामगारच का तर नाही, मग मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार असतील, म्हणजे सर्व क्षेत्रात कामगार म्हटल्यावर त्या ठिकाणी सगळेच आले आणि या सगळ्याच गोष्टींवर मी काम करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा लायसन भेटतं ना आपल्याला त्यावेळेला आणखी आनंद होतो, कारण आपल्याला घटना मिळते आणि त्या घटनेनुसार आपण काम करतोय. तर त्यामुळं तर अशा पद्धतीमध्ये माझं काम चालू होणार आहे. माझ्या संघटनेमध्ये जी 6 व्यक्ती आहेत आणखी आणि जी 100 सभासद आहेत कामगार, त्यांची पण लिस्ट मी लवकरच सोशल मीडियावर टाकणार आहे अशा पद्धतीमध्ये. त्याचं कारण की ज्यांना कुणाला काम करायचं असेल किंवा ज्यांना कुणाला असं काही करायचं असेल तर तुम्ही कायदेशीररित्या करा, बेकायदेशीररित्या काही करू नका, अन्यथा आपल्यावर गुन्हे दाखल होत असतात, एवढं लक्षात ठेवा. बेकायदेशीररित्या जर तुमची संस्था रजिस्टर नसेल, तुमची संघटना रजिस्टर नसेल आणि तुम्ही कुठं घुसत असाल तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील हे 100%. तुम्हाला घटनेची परमिशन हवी आणि त्या घटनेमध्ये ते ते विषय नमूद असायला हवेत की तुम्ही काय काय कामं करू शकता, तुम्ही कुठल्या कुठल्या विषयावर लढू शकता, तर ह्या सगळ्या बाबी आहेत. तर त्या पद्धतीमध्ये फार बरं वाटलं मला की आज मला माझ्या कामगार संघटनेचं सुद्धा मला तिकडनं मेल आला की ताई तुमचं 15 दिवसामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि आज पहिली हेअरिंग झाली, आज दुसरी हेअरिंग होती माझी आणि आज शिक्का लागलेला आहे माझ्या अन्याय तेथे प्रतिकार कामगार संघटनेवर आणि त्याचबरोबर माझा लोगोही रजिस्टर होऊन आलेला आहे. तर आज खूप छान दिवस होता, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. खरंच खूप बरं वाटतंय. कायदेशीररित्या काम करत असताना आपल्यालाही अडचण येत नाही, परंतु जर आपण बेकायदेशीररित्या काम करू तर नक्कीच आपल्याला अडकवण्याचा कोणीतरी प्रयत्न करत असतं, माझ्यासारख्या लोकांना तर करतच. त्याच्यामुळे मी वारंवार सांगत असते की मी संविधानाची पुजारी आहे. मी संविधानामध्ये जे नमूद आहे, संविधानामध्ये जे संविधानाने मला जे अधिकार दिलेले आहे मी त्या अधिकारानुसारच वागणार आणि जगणार आहे. मी बेकायदेशीररित्या कुठल्याही गोष्टीचा वापर करणार नाही.